नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं. मुंबई गोवा महामार्गाच्या झाराप पत्रादेवी बायपास लगत मळगाव कुंभारवाडी भागातील सर्व्हिस रोडची अक्षरशः चाळण झाली आहे. गॅस कंपनीची पाईपलाईन टाकताना खोदलेल्या चरांवर केलेली डागडुजी कुचकामी ठरत पहिल्याच पावसात येथे खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. मात्र महामार्ग प्राधिकरण त्याकडे कोणतेही लक्ष देत नसून याबाबत वाहनधारकांकडून तीव्र संताप व्यक्त होतोय. vaibhavwadi शहरातील संभाजी चौक नजीक असलेल्या मेडिकल स्टोअरमध्ये अज्ञात चोरट्याने डल्ला मारला. मेडिकल स्टोअरमधील 3 संगणक आणि सुट्टे पैसे चोरट्याने लंपास केलेत. हा चोरटा CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. सकाळी लवकर शाळा भरत असल्यामुळे मुलांची झोप पूर्ण होत नसल्याची तक्रार विद्यार्थ्यांसह पालकांकडून होत होती. त्याची दखल घेत राज्यातील पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक शाळांचे सकाळचे सत्र 9 वाजल्यानंतर सुरू होणार असल्याचे स्पष्ट संकेत राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिलेत. 9 महिन्यांपूर्वी मंजूर झालेल्या असनीय मुख्य रस्ता ते घारपी रस्त्याचे अद्याप काम सुरू न झाल्याने शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या sawantwadi कार्यालयावर धडक दिली. 4 जानेवारीपर्यंत रस्त्याचे काम सुरू न झाल्यास 5 जानेवारीला बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. खेड येथे गेल्या काही दिवसांपासून लंपी रोगाची 4-5 गुरे खेड शहरामध्ये फिरताना दिसत आहेत. याची दखल मुख्याधिकारी आणि पशुसंवर्धन अधिकारी घेत नसल्याने जनतेतून नाराजी व्यक्त होते. याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.